ज्या ज्या वेळी देशावर अन्याय झाले त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
ते जे आज प्रत्येक जातीमध्ये जे तेढ निर्माण होत आहे आणि या तेढ निर्माणाला कुठंतरी आळा बसण्यासाठी सर्व समाजाने एक राहण्याची गरज आहे. त्यानिमित्तानं का होईना पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक वाक्य होतं की बाबा सर्व समाज हा एक आहे, बहुजन म्हणजे सर्वच आले त्याच्यामध्ये, असं काही जातीचं काही घेणं देणं नाही. त्यानिमित्तानं आज आम्ही तामसा येथे महापरिनिर्वाण दिन साजरा केला आणि सर्व बांधव इथं उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हा महानिर्वाण दिन साजरा केला आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादनसुद्धा केलं. लायकी ही म्हणजे अशी काही याच्यामधून म्हणणे शैक्षणिक पातळीतून म्हणली नाही त्यांनी. त्यांनी असं म्हणलं की बाबा आपण जे निवडून दिलेले माणसं आहेत जे मराठा समाजाचे, त्यांची लायकी नव्हती, त्यांना आपण निवडून देऊन त्यांनी आपल्या समाजासाठी काहीच केलं नाही, म्हणून समाजाबद्दल त्यांनी हा शब्द वापरला. पण त्याचा उपरव्यास करून लोकांनी त्यांचा गैरवापर करून त्या शब्दाला एक वेगळं वळण दिलं की बाबा OBCच्या याच्या खाली हाताखाली हा कुठलाही शब्द नव्हता. हा शब्द फक्त आपल्या जातीसाठी होता. आपल्या जातीच्या हाताखाली आपण राहिलोच ना, कारण त्यांना आपण निवडूनच दिलं ना, याबद्दल त्यांनी ते बोलले.
बोला.
उद्या 7 डिसेंबर 2023 उंबरखेड येथे आणि हिंगोली येथे दोन्ही ठिकाणी, एक 10 वाजता उंबरखेडला आहे आणि 12च्या नंतर हिंगोलीला आहे. दोन्ही ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची फार मोठी सभा होणार आहे. सभेचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने आज पूर्ण फेसबुक व्हॉट्सअपला सर्व कुठं नियोजनाचं स्थान आहे, कुठं पार्किंगची व्यवस्था आहे, पूर्ण नियोजन कार्यक्रम समितीच्या तर्फे करण्यात आला आहे आणि सर्व समाजाने आता आपल्या अफाट शक्तीचं प्रदर्शन तिथंही दाखवलं पाहिजे. जसं आपण सराटीला 500 किलोमीटर 300 किलोमीटर गेलो, हे तर आपल्यासाठी फार फार छोटी गोष्ट आहे. 50-30 किलोमीटर म्हणजे इथं आपण जाणार, 100% जाणार, मराठ्याची गर्दी तिथं उफाळून निघणार आणि तिथं बी कमीत कमी माझ्या मते उंबरखेडला सुद्धा 10 लाखाच्या वर मराठी समाज येणार. हिंगोलीला तर 100% त्याचा काही विषयच राहणार नाही, पण उंबरखेडला सुद्धा 10 लाखाच्या वर समाज येणार, एवढं मी या प्रसंगी सांगतो. आणि